गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, अशी तरा झाली बरं का मला. गारवा अजिबात सण होई नाही, तरी पण ही खायचं मन करते. किती आजारी होते म्हणून सांगायचं आता. वरण भाताला कुकर लावलाय बरं का. भात ठेवला इकडं आणि भाताला ठेवलं इकडं. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. हे खिरं खिरं का काय म्हणताय तुम्ही, काकडी ते खाते. सर्दी झाली तर डोकं दुखते, पण वाटते खावं. काय करू, बघवत नाही पुढं समोर दिसल्यावर. काकडी खावंशी मन झालंय. आणून बी आता काल खाल्लं नाही मी असं ह्या सर्दीमुळं, खोकल्यामुळं. पण आता खावं वाटतं की हो, आता घरात पडून तर कसं ठेवू द्यावं. आता लहान लेकरू आहे का आपण एवढं जपायला, नाही का? काकडी गाजर खायला सांगितलेच मला. मी दिसते तशी, पण 100 आजार भरलेत माझ्या ह्याच्यात शरीरात. झाल्या शिट्ट्या पण. आता हे मीठ टाकते ह्याच्यात जरा थोडंसं, मग एकदम टेस्टी टेस्टी खायला. वा वा, लय नाही पण थोडं थोडं का असं करायचं आणि असं थोडं थोडं मीठ टाकायचं. टाकले मीठ मीठ तर मग खायला काय हरकत नाही आता. काय बघ, इथं भाताला पण उकळी आली. काय खावं म्हणलं ना तोंडातलं घास निघायची पाळी इथं. हीच करत बसावं का काय नाही ती वैतागवाडी. दीदी, ए दिदन, काकडी खायची का तुला?
क्या बोली?
काकडी खायची का तुला? भात झाला आता, वरणाला फोडणी द्यायची फक्त.
हा.
झालं मग सगळं काम संपलं संपलं.
वा वा वा.
तुला एक फोड,
दोन कस काय दोन?
हे शिवण्याला एक, शिवण्याला एक आणि मला एक, मला दोन. नाही नाही, उष्ट नको करू अजिबात.
देना देना.
खात तू पहिलं, तसं नाही करायचं कडे, अजिबातच नाही. वसवसपणा करायचं नाही, नाही का हो? असं आगाऊपणा चांगला नसतो. खायला या. लय गार.